नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला इडली सांबर बनवायचं आहे. त्यासाठी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो पण घालायचा आहे. टोमॅटोने एक वेगळी टेस्ट येते, यासाठी टोमॅटो धुवून घेतलेला आहे, धुवून चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी पण त्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं काही तेल, तेलाचा एक चम्मच पण टाकायचा आहे. त्याच्यातच मीठ हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये एक मोठा कांदा त्याचे मो मोठाले मोठाले काप करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तो कढईमध्ये टाकायचा आहे. नंतर थोडंसं तेल पण टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपलं वरण घट्ट झा शिजलेलं आहे. तेलामध्ये लसूण टाकायचा आहे. चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर रंग आलेला आहे, त्याच्यामुळे आपण लगेच लसूण त्यामध्ये टाकलेला आहे. थोडीशी जिरी पण लगेच टाकून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी मोहरी पण लगेच टाकायची आहे. थोडीशी हळद पण टाकायची आहे. मीठ लगेच टाकायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये सांबर मसाला पण ॲड करायचा आहे. लगेच सांबर मसाला एक पुडी टाकायची आहे. त्यानंतर थोडीशी लाल तिखट पण घालायची आहे. शेवग्याच्या शेंगा त्यामध्ये लगेच टाकून घ्यायच्या आहेत. त्या पूर्ण परतून घ्यायचं आहे, हलवायचं आहे. आता आपलं वरण या ठिकाणी रेडी झालेलं आहे. तर वरण लगेच त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर थोडंसं पाणी पण लगेच त्यामध्ये ॲड करायचं आहे. यानंतर आपल्याला इडलीचं पीठ फर्मेंट झालेलं आहे. ते बघा किती फुगलेलं आहे पीठ हे. तीन वाट्या तुरीची डाळ आणि एक वाटी उडदाची डाळ. तर आपल्या पात्राला तेल लावलेलं आहे. पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी बघा आपलं या ठिकाणी उकळीला आलेले आहे. त्यामध्ये बेटर टाकून घ्यायचं आहे. साहित्यामध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे, त्याला लगेच ओतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्या इडल्या चांगल्या पद्धतीने फुगतात. यासाठी त्यावरती लगेच झाकण पण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्या तो सुरुवातीला फुल गॅस ठेवायचा आहे. फुल गॅसवरती चांगल्या पंधरा ते वीस मिनटं उकडून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने आपल्या पंधरा ते वीस मिनटात उकडून झालेले आहेत. त्यानंतर आपल्या सांबरला पण उकळी आलेली आहे.
यामध्ये कोथिंबीर ॲड करायची राहिलेली आहे, तर कोथिंबीर आपण टाकून घेतलेली आहे. आता चांगल्या पद्धतीने त्याला उकळी आलेली. तर आपली इडल्या पण रेडी आहेत आणि सांबर पण खायला घेऊ.